नमस्कार, Havaman Andaj या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. आता सध्या स्थितीला दिलासा देणारी बातमी आहे ती म्हणजे जायकवाडी संदर्भात. आता जायकवाडी धरण महत्त्वाचे अपडेट आलेले आहे. सर्व अपडेट आपण आता सविस्तर पाहणार आहोत, कारण की खूप दिवसांपासून शेतकऱ्यांना प्रतीक्षा लागलेली होती की आवक केव्हा वाढेल, जायकवाडी 50%च्या पुढे कधी जाईल, जेणेकरून की हळूहळू पाणी प्रश्न मिटत जाईल. सध्या स्थितीला आता सविस्तर अपडेट आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात मात्र सबस्क्राईब न केल्यामुळे रोजची रोज अपडेट पाहायला मिळत नाही, तर त्यासाठी सबस्क्राईब नक्की करू शकता. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर आज 28 ऑगस्ट 2024 सध्या स्थितीला पाणी पातळी जर पाहायला गेलं तर 63%च्या पुढे गेलेली आहे. म्हणजे आता 64% पाणी पातळी आपल्याला पाहायला मिळत आहे सध्या स्थितीला. ही एक दिलासादायकच बातमी म्हणावं लागेल. मागील काही दिवसापूर्वी पाऊस चांगल्या प्रमाणे उत्तर महाराष्ट्र, नाशिक असेल या भागात देखील झालेला आहे. त्यामुळे गोदावरी नदीची पाणी पातळी अजून देखील चांगलीच पाहायला मिळत आहे. त्यामुळे आवक देखील झपाट्याने सुरू आहे. मोठ्या प्रमाणामध्ये पाणी जायकवाडी धरणामध्ये येतानाचं आपल्याला चित्र दिसून येत आहे. सध्या स्थितीला फुटात जर पाहायला गेलं तर 1514.71 फुटापर्यंत आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच पाण्याची आवक सध्या स्थितीला 79,997 क्युसेक्सने सुरू आहे. यामध्ये कमी जास्त प्रमाणात वाढ देखील सुरू आहे, काही वेळेस घट देखील सुरू आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला अशीच जर पाणी पातळी राहिली तर लवकरच धरण आज जर पाहायला गेलं तर 3-4% अजून पुन्हा एकदा वाढू शकतं. यापेक्षा जास्त वाढ देखील आपल्याला पाहायला मिळेल, परंतु कमी पाहायला मिळणार नाहीये. झपाट्याने वाढ पाहायला मिळणार आहे सध्या स्थितीला. आता राज्यात पुन्हा एकदा 1 सप्टेंबर पासून पाऊस पाहायला मिळणार आहे. त्यातली त्यात उत्तर महाराष्ट्रात देखील पाऊस चांगला बरसणार आहे. त्यामुळे त्यावेळेस देखील जायकवाडी धरणात मोठ्या प्रमाणामध्ये आवक वाढू शकते व जायकवाडी धरण लवकरच 80%च्या पुढे जातानाचं चित्र आपल्याला पाहायला नक्कीच मिळेल. कारण की 1 ते 5 सप्टेंबरच्या दरम्यान राज्यात मुसळधार पावसासारखे वातावरण आपल्याला पाहायला मिळू शकतं. तर आता याबाबत काय पुढील अपडेट आले तर लवकरच दिले जाईल. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.